सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आता वाजले तर अडीच आणि आम्ही चाललोय बारामतीला. आमची चिवळी कसली नटली. आता तुम्हाला सगळं तिथलं व्हिडिओ येणार आहेत. बापू अण्णा आमचा पुढे गेलेत, गाडी आली नेला आम्हाला. तो का गाडी वळवत्यात ऋतुजाला आणि त्यांना आम्हाला तर सगळं आवरलंय. आणि काय मेकअप बिकअप करायचा म्हणलं, काय करायचं म्हणलं तर थोडं म्हणलं घ्यावं पावडर बिवडर लावायला. तर असं चाललेलं आहे. देवळा पुढून आलो पण देवळा पुढं काय व्हिडिओ काढायला झालंच नाही हा. लय गर्दी आणि सगळा आवाज घुमत होता कीर्तनाचा आणि त्याचा, आणि ते पुऱ्या लाटायला बसलो त्याच्यामुळं सगळा घोळ झाला. पुऱ्या लाटतच बसलो तर असो. तर चला आता सगळा व्हिडिओ तिथला तुम्हाला येईल, कसं काय कसं काय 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 नियोजन आहे. सगळ्यांच्या सपोर्टने आजपर्यंत हितपर आलोय, तर हिथनं पुढं मला असा सपोर्ट करा तुमच्या ह्यानी. चला तिथे गेल्यावर दाखवते.
आता म्हणलं अवघड झालं गाडी. मग सगळी हळूहळू हटवली. मग हा? ही सगळी आहे की.
ए, पोरांचं कसं चाललंय बाबा नो, खेळायचं चाललंय. अं, काय झालंय मित्रांनो, कशी तयारी एकंदरीत काय झालंय? आता व्हिडिओ कधी येईल काय माहित नाही बरं का, पण रेंज नाही. या की एक मिनिट. फौजी भाई आमचे मित्र आणि इकडे ही नमस्ते नमस्ते.
हाय, ते गेले तिकडे कोंबड्याला.
कुठे गेला दीपकराव? बर कुमरे बर, असू द्या, तयारी चालली. कुणाचं काय कुणाचं काय असू द्या. आमचे दोस्त आले खूप दिवसात संजय देसाई मित्रांनो. आणि बरोबर की नाही हुकायचं माझं
बरोबर.
मग काय कधी कधी हुकतो, नावच विसरतो. असं द्या, छान वाटलं तुम्ही बी आला इकडं.
बरं नाही, बरोबर खूप बरं वाटलं. हम्म.
परत आमचे बारामतीहूनच दोस्त कंपनी हे साईडला दोन.
नमस्कार.
नमस्कार, काय म्हणता?
काय नाही, निवांत आलोय तुमच्याकडे आता फिरायला मस्त मध्ये उद्घाटनाला.
हा, उद्घाटन आहे आज.
उद्घाटनाचा कार्यक्रम आहे तर सर्वांनी या.
हा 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 आता ना आता काय उद्घाटन झाले, आता जेवायला या म्हणा.
आणि हॉटेल खरंच हॉटेल खरंच ह्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
हा हा नक्की.
नात करते काय यावंच लागतंय.
हा नात कर.
हॉटेल खरंच.
हा काय म्हणतो धनु?
काय नाही, आलो.
उद्घाटनाला आलो मित्रांनो. हाय चला आतलं जाऊ. या की इकडे, काय ये की इकडे आतमध्ये बसा निवांत. जा चाल थांबा, नाही तर आजच्या दिवस थांबा राहा. काय गाड्या कामाला झाली असू द्या आता. या थोडा उशीर झाला जरा. आलो आलो जात ना. पप्पे आलंय, ज्ञानेश्वरी हाय हाय, परत आबा आल्यात, सोने आलाय परत. हा साहेब आहेत परत इकडे. नमस्ते सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते.
येणार आहेत ना संध्याकाळी सगळे?
नाही आता हे येतील सगळी बरोबर येते तिथे. आता ही लगेच काय जाणार नाही व्हिडिओ, थोडं लोडिंगला इथं वेळ लागतो ना, वायफाय नाही त्याच्यामुळं. काय म्हणतात आई, कशी तयारी चालली? आवडलं ना आमचं नियोजन? हा मग हाय. ही साहेबांचं हॉटेल आहे सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांना माहिती होऊन द्या.
असं नाही. हा दाजी आले तिकडून. हम्म हम्म दाजी आले या इकडे. सगळी काकी आली, सगळे सगळे आले तिथे. खटाखट टकाटक मध्ये आई आली, अस्मिता आली इकडे, हा अश्विनी आली. असं दे चाललंय इकडे. तात्या आले, करा की तुम्ही आचार घे तिकडे गेले. हा आचार आहे. तुम्ही कोण आहे मग? कमालच झाली गाड्यातच ना. आपा आले ते. अरे करू लाग की सगळी सिस्टीम चालली होय. खटाखट टकाटक म्हणून. हम्म दत्ताना आहे तर दत्ताना आचार्य इथं नाद करायचं नाही.
अहो आचार्य आहे पण माझ्या डोळ्याचं कसं तो पाणी पाणी झालंय.
दत्तालाच आचार्य ना. हा होऊन द्या होऊन द्या, पाणी पाणी झालं बघ. हा
वाढूच बरोबर.
असं नाही. इकडं मिस्त्री आहे इथं. ह्या साईडला नाणे आल्या ते का भाकरी चालल्या ते सगळ्या मस्त मध्ये. असं एकंदरीत आहे विषय. आबा आले ते इथं हाय. बघू आता.
फोटो मित्री कोण सगळा जागाच आहे का?
हा हो हो
लोकांना मोठा जागा आहे.
हा भरपूर. किती येऊन द्या, किती बी येऊन द्या. होय दाजी, किती येऊन द्या.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणा की राव तुम्ही. काय राव हे बाबा किती टकानी
खावा की. कापून सगळे मग इकडे फिरव की सगळ्यांवर.
फिरवलं.
कोणी आणलं ते कळलं नाही.
कोण ज्ञानेश्वरी कवा फोटो आमचा?
Sorry sorry sorry.
हा?
ये की पुढं.
दाजी
हा आता पण चालेल.
काय का
तुम्हाला
हा
बरं ते फोटो काढ
फोटो का?
सगळ्या
काढला का आमचा का नाही? काय अवघड आहे, दाजीला मिशा वाढायची.
बस झालं सगळ्याला वाट.
धरा. बाकी हा त्यांना जास्त व्हिडिओ कशा व्हायच्या?
उभा कर.
व्हिडिओ
नाही ना पण इकडे.
सगळ्या गँगवर मेरे तू काढते का पण? काय माहिती परत नाही ते.
तिला दिसते.
इकडं बघ, इकडं बघ.
आज पुण्यतिथी संत ती झाल्यानंतर आम्ही उद्घाटन करतो.
सगळ्या मुलांना पोरांना घ्या सगळे.
काढलं का फोटो काढ धर ना.
हाय लावलाय कागद बी हातात धरलाय.
ए मावशी एक मिनिट हात काढ.
ओके.
अहो थांबा की.
अरे मग काय करते इतकं?
गडबड झाली. अहो ते मावशीला हात येत होतं म्हणून थांबले.
असं तिथं ठेव, तिथं लावून.
खुरक्या घेतलं.
मामा काढ लवकर. हा
दत्ताना.
हम्म.
चाललं.
कापा की.
चला या.
काय रे यार तुम्ही
आपण काय झालं?
व्हिडिओ व्हिडिओ चालू तुम्ही सरळ ओढलं नसेल.
बरं आपण आपण काय करू, आवाज टाकू. होय दाजी. काय करणार आता?
इकडे ये वरती. हा उडवा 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 तसं उडवा.
आता काय हा मला नाही जमत.
चला जेवण करायला सगळे बसले.
आणि आम्ही निघालो घराकडे.
रेबीन पण कापून झालेले आहे आणि आता काकीन त्या चाललं, त्यांना म्हणते थोडा वेळ थांबा, पण काकी काय थांबा नाही.
आज म- सावता महाराजांची पुण्यतिथी मैत्रिणीनं, आणि कसं राहतं घराच्या शेजारी मंदिर आहे.
हा हा
आता आम्ही किती वाजता आलोय? चार वाजता.
हा हम्म हा हा
आता किती वाजले तर त्या सात वाजून वीस मिनिटं झाले तर इथं. तिथं जेवाय वाढायला तरी नको वय म्हणते कुणीच नाही तर, आणि आम्ही खात बी नाही ना.
तर सगळे चालली. काय झाले? हा थोडं व्हेजवाल्यांचं आज वय थोडं हे, पण उद्यापासून रुटीन चालू होईल.
हा
हा हाय का नाही?
हा असं द्या, सगळेजण या, सगळेजण सपोर्ट करा.
हा सगळेजण म्हणायचे काहीतरी चालू करा, आता एकदम मोठं केलंय आता तू.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. नॉन व्हेज व्हेज वाल्यांसाठी सुद्धा शिपी आमटी करायचं ठरलेलं आहे.
शिपी आमटी, बेसन, ठेचा, कांदा, लिंबू.
बेसन करायचं चाललंय, बेसन, ठेच, कांदा सगळं.
हा, आणि ह्याच्या चिकनचं पण भाजी आहे.
आणि अजून नवीन नवीन अपडेट रेशमा दाखवतच राहीन. तू रोज व्हिडिओ काढत जा, रोज येत जा.
हा, आणि तुम्ही पण ये जा ना दोन तीन दिवसाला व्हिडिओ काढून जा.
मी दोन तीन दिवसाला येणार, कारण का माझ्या गोजूबावी शेजारीच ही.
हा, आणि कुरिअरला रोज इथून जातात, रस्ता जिथलाय.
हो, बाय बाय सगळ्यांना.
<laughs> चला तर असो, हा व्हिडिओ इथं संपवती. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
जाऊ का?